Pachora तहसीलमधील सुमारे 1.25 कोटी रुपये अनुदान घोटाळा प्रकरणी जबाबदार तहसीलदार व इतर दोषींवर कठोर कारवाई करण्याबाबतचे निवेदन उपविभागीय अधिकारी Pachora भाग यांना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे आज दिनांक 15 सप्टेंबर 2025 रोजी दुपारी 1 वाजता देण्यात आले आहे. निवेदनात म्हटले आहे की आपल्या निदर्शनास अत्यंत गंभीर व जनहिताला बाधा आणणारा Pachora तहसील अनुदान घोटाळा हा प्रकार समोर आणत आहोत. या घोटाळ्यात थेट तहसील कार्यालयातील अधिकाऱ्यांचा सहभाग असून विद्यमान तसेच तत्कालीन तहसीलदारांची भूमिका अत्यंत संशयास्पद आणि जबाबदार असल्याचे स्पष्ट होत आहे. निवेदनाद्वारे मागण्या करण्यात आल्या की सर्वप्रथम Pachora तहसीलदार यांना प्रकरणातील मुख्य आरोपी मानून तातडीने निलंबित करावे. विभागीय स्तरावर शासकीय उच्चस्तरीय ऑडिट चौकशी त्वरित सुरू करावी. महसूल सहाय्यक अमोल भुई व प्रशिक्षणार्थी गणेश चव्हाण यांच्यासह सर्व दोषींवर कठोर फौजदारी कारवाई करून अपहाराची संपूर्ण वसुली करावी. निर्दोष शेतकरी, विद्यार्थी व महिला नागरिक यांना झालेल्या मानसिक, आर्थिक, सामाजिक त्रासाची भरपाई देण्यासाठी शासनाने ठोस उपाययोजना करावी. हा घोटाळा केवळ आर्थिक अपहार नसून शेतकरी, विद्यार्थी आणि सर्वसामान्य समाजाच्या विश्वासघाताचे जिवंत उदाहरण आहे. शासन व न्यायव्यवस्था यांनी या प्रकरणात तातडीने सक्त कारवाई करून दोषींना शिक्षा करावी आणि शेतकऱ्यांना न्याय द्यावा, अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेना स्टाईलने आंदोलन करण्यात येईल असा इशारा देखील देण्यात आला आहे. सदर निवेदन हे जळगाव जिल्हाध्यक्ष अनिल वाघ यांच्या नेतृत्वात मनसे शहराध्यक्ष ऋषिकेश भुई यांनी दिले. यावेळी तालुका अध्यक्ष ज्ञानेश्वर ठाकरे, जिल्हा संघटक शुभम पाटील, मनविसे जिल्हाध्यक्ष कृष्णा दुंदुले, मनविसे शहराध्यक्ष निलेश मराठे, वाल्मिक जगताप, जितेंद्र नाईक आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.